रामकृष्ण हरी. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, मिथुन राशीसाठी मार्च दोन हजार सव्वीस हा जो महिना आहे ना, तो एक शांत वादळ घेऊन येत आहे. कसं तर आता आपण पाहणार आहोत. तुमच्यासाठी हा काळ साधा नाही आहे. बाहेरून तर तुम्हाला सगळं काही शांत शांत दिसत आहे, परंतु आतमध्ये खूप मोठं काहीतरी वादळ सुरू आहे. आतमधून खूपच मोठी अशी एक हालचाल सुरू असणार आहे, तेही तुमच्या नकळत. या काळात काही निर्णय हे तुम्ही स्वतः घेणार आहात, परंतु काही निर्णय नशीब तुमच्यासाठी घेणार आहे, तेही तुमच्या नकळतपणे. तुम्हाला त्याचा थांगपत्ताही लागणार नाही. एक संधी, एक परीक्षा आणि असा एक क्षण जो पुढील सहा महिन्याचं भविष्य ठणव ठरवणार आहे तुमचं. पण तो नेमका क्षण कोणता, तो क्षण तुमच्या बाजूने असेल का, हे सगळं तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे, कारण शेवटी मी सांगणार आहे ती अचूक तारीख, ती अचूक वेळ जी तुमचे पुढील सहा महिने बदलणार आहे किंवा सहा महिन्याचे तुमच्या भविष्याची दिशा बदलून टाकणार आहे. या महिन्यामध्ये पहिले दहा दिवस आणि नंतरचे दहा दिवस खूप खर्चाचे असणार आहे. जे काही जो काही मधला काळ आहे ना तो फक्त शांत असेल, परंतु सुरुवात आणि शेवट हा तुमचा खर्चामध्येच निघून जाणार आहे. घर खर्च असेल, अचानक काही पाहुण्यांचे आगमन होईल त्यांचा खर्च असणार आहे, किंवा कुठेतरी फिरायला जाणार आहात, प्रवास घडणार आहे, तीर्थयात्रा म्हणा किंवा एक फॅमिली कुठेतरी गेट टुगेदर होणार आहे, मग त्याच्यासाठी खर्च नक्की होणार आहे. कुटुंबासाठी एखादा आर्थिक महत्त्वाचा निर्णय तुम्ही घेणार आहात. सोबतच बारा मार्च नंतर तुम्हाला जे काही अडकलेले पैसे असतील किंवा कुठेतरी गुंतवलेले पैसे असतील ते मिळू शकतील. त्याच्यामुळं जो महिन्याचा मध्य आहे त्याच्यामध्ये थोडंसं पैसे इन्व्हेस्ट करा. जेवढे पैसे येतील ते गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न करा. वायफट खर्च शक्यतो टाळा. जिथे खूप गरज आहे तिथे खर्च करा. या महिन्यामध्ये विशेष करून एकवीस मार्च या दिवशी विशेष लाभाचा योग आहे. अचानक धनलाभ असेल किंवा अचानक कुठून पण एक आर्थिक सोर्स तुम्हाला मिळणार आहे आणि अचानक पैसा तुमच्या हाती येणार आहे. असं काही घडलं तर मला कमेंट करून सांगायला विसरायचं नाही आहे, कारण शक्यता खूप दाट आहे. अठरा ते सव्वीस या तारखेदरम्यान जर तुम्ही कुठे आर्थिक गुंतवणूक करणार असाल तर ती शुभ असणार आहे, परंतु शेअर मार्केटमध्ये पैसा गुंतवण्याचा विचार करू नका. हां, तुम्हाला इन्व्हेस्टमेंटच करायची असेल तर लॉंगचा विचार करा, खूप दूरचा विचार करा आणि मगच इन्व्हेस्ट करा, कारण लाभ तुम्हाला त्याच वेळेस मिळणार आहेत. डिजिटली किंवा शेअर मार्केटमध्ये मी म्हटल्याप्रमाणे गुंतवणूक करताना शंभर वेळा विचार करा.
एखाद्या जमिनीचा जर व्यवहार करणार असाल तर तिथून पण तुम्हाला आर्थिक लाभ मिळतील. या महिन्यामध्ये नक्कीच प्रॉपर्टी विकत घेण्याची शक्यता दिसत आहे. मग ते घर असू दे किंवा एक ओपन प्लॉट असू दे, पण नक्कीच या महिन्यामध्ये तुम्ही एखादी प्रॉपर्टी विकत घेणार आहात. कोणत्याही गोष्टीमध्ये घाई करू नका, कारण मिथुन राशीचा सगळ्यात मोठा शत्रू आहे तो म्हणजे अतिघाई, अतिविचार करणे. मग ह्या सगळ्या गोष्टींवर थोडंसं नियंत्रण ठेवा, मग सगळं काही तुमच्या मनाप्रमाणे घडेल. या महिन्यात नोकरीच्या ठिकाणी तुम्हाला थोडंसं सावध राहायचं आहे, कारण राजकारण शिजत आहे, ऑफिसमध्ये पॉलिटिक्स होत आहे तुमच्या विरोधामध्ये, कारण तुमचं जी काही प्रगती आहे ती इतरांना भगवत नाही आहे. हे तुम्हाला डायरेक्ट निदर्शनास येणार नाही, परंतु जसा महिना पुढे पुढे जाईल तसं तसं तुम्हाला कळेल. त्यांचं बिहेवियर म्हणा, त्यांची बॉडी लँग्वेजवरून, त्यांच्या टोचून बोलण्यावरून तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात येतील. तर आपल्याला त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही आहे. तुम्हाला काही नवीन प्रोजेक्ट्स मिळतील या महिन्यामध्ये, त्याचा लीड तुम्ही करणार आहात. मग ते सगळं तुम्ही स्वतःच्याच हिमतीवर करायचं आहे, स्वतःच्या आत्मविश्वासावर करायचं आहे, कारण कोणावरही विश्वास ठेवणं या महिन्यामध्ये खूप धोक्याचं असणार आहे. जे काही करायचं आहे ते सोलो करा, लक्षात ठेवा. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या महिन्यामध्ये थोडंसं शब्दांवर नियंत्रण ठेवायला शिका, शब्द जपून वापरा, कारण तुमच्या एका शब्दामुळे तुमचं अख्खं करिअर खराब होऊ शकतं किंवा प्रमोशनचे चान्सेस दिसत आहे. फक्त तुमच्या बोलण्यावरून किंवा तुमच्या रागामुळे, क्रोधामुळे सगळं काही बिघडू शकतं, कारण तेच करण्याचा प्रयत्न तुमच्या नोकरीच्या ठिकाणी करत आहेत. तर इथून आपल्याला सावध राहायचं आहे. इथून पुढे बदलीचे योग दिसत आहेत. मार्च एंडिंगला म्हणजे सत्तावीस ते एकोणतीस मार्च दरम्यान तुम्हाला काही संकेत तसे दिसतील आणि दूरच्या ठिकाणी बदली होण्याची शक्यता पण दिसत आहे. व्यवसाय करणाऱ्यांना मात्र हा महिना स्पर्धेने भरलेला आहे, म्हणजे खूप स्पर्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे या महिन्यामध्ये. सोबतच जे काही तुम्ही गुंतवणूक केलेली होती किंवा कुठं तुमचे पैसे अडकलेले होते तर ते थोडेसे येण्याची शक्यता, म्हणजे पेमेंट येण्याची शक्यता थोडीशी उशिरा आहे. म्हणजे महिन्याच्या शेवटी येतील पैसे, सुरुवातीला येणार नाही. सुरुवातीचे काही दिवस थोडेसे खर्चाचे असतील किंवा तुम्हाला अजून काही इन्व्हेस्टमेंट करावी लागणार आहे, अजून थोडा खर्च करावा लागणार आहे व्यवसायासाठी, मग तुम्हाला महिन्याच्या शेवटी पाहिजे तसे लाभ मिळायला सुरू होतील. महिन्याचा मध्य जसा उजाडेल तसं मग तुम्हाला नवीन ऑर्डर्स मिळतील, नवीन क्लायंट्स येतील आणि तुमचं जे काही एक नेटवर्किंग आहे त्याच्यामधून तुम्हाला भरभरून फायदा पण मिळणार आहे. विशेष करून पंचवीस मार्च नंतर तुमच्या व्यवसायामध्ये एक मोठी गती येणार आहे. एक फास्ट वेगाने तुमचं ब-, व्यवसाय चालायला लागेल आणि याच काळामध्ये तुम्ही तुमच्या व्यवसायाशी निगडीत एखादा महत्त्वाचा निर्णय घेणार आहात आणि त्याचा परिणाम हे पुढील भविष्यामध्ये तुम्हाला दिसून येणार आहे. आणि महिन्याच्या शेवटी मात्र तुम्ही तुमचा व्यवसाय विस्ताराचा विचार करणार आहात. जे कोणी सिंगल आहेत त्यांच्यासाठी मात्र हा काळ जो आहे तो अचानकपणे कनेक्शन देणारा आहे. म्हणजे एखाद्या सोशल मीडिया असू दे किंवा कोणी ओळखीचे असतील त्यांच्यामधून तुम्हाला कोणीतरी तुमचं, अ, जे कोणी पार्टनर आहे किंवा फ्युचर पार्टनर आहे ते मिळण्याची शक्यता आहे. विशेष करून सोळा ते चोवीस मार्चचा जो काही काळ आहे ना, त्या काळामध्ये नक्कीच तुमच्या भेटीगाठी होऊ शकतात. म्हणजेच मी आत्ता जे सांगितलं ते त्याप्रमाणे गोष्टी घडू शकतील. असं काही घडलं तर मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे. जे कोणी रिलेशनशिपमध्ये आहे त्यांच्यासाठी, अं, एकमेकांना थोडासा वेळ देणार आहात तुम्ही, नातं पहिल्यापेक्षा जास्त घट्ट होणार आहे. तुम्ही तुमच्या फ्युचरचं प्लॅनिंग करणार आहात या महिन्यामध्ये, म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, नात्याचं काय करायचं आहे याचा तुम्ही विचार करणार आहात. मे बी मे बी तुम्हाला तुमचा पार्टनर प्रपोज करण्याची पण शक्यता दाट दिसत आहे. असं काही घडलं तर मला कमेंट करून सांगायला विसरू नका. एक भावनिक जवळीक वाढणार आहे. तुम्हाला वाटेल की येस, मी माझं आयुष्य पूर्णपणे, अ, या व्यक्तीबरोबर व्यतीत करू शकते. मग चान्सेस आहे एक स्टेप पुढे जाण्याचे. असं काही मनात असेल तर नक्कीच करू शकता. जे कोणी वैवाहिक आहे त्यांचं जीवन या महिन्यामध्ये थोडंसं चढउतार असलेलं, तणावाचं असणार आहे. एकमेकांमध्ये छोट्याशा मतावरून मतभेद होण्याची शक्यता आहे. परंतु तुम्हाला संवाद साधायचा आहे, कारण संवादामुळेच नातं टिकणार आहे. मग तुम्ही संवाद साधला तर नातं पहिल्यापेक्षा जास्त मजबूत होईल. अहंकार टाळा, इगो टाळा. जे कोणी विवाह इच्छुक आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी, या महिन्यामध्ये नक्की विवाह जुळण्याची शक्यता आहे. प्रयत्न करत आहात, स्थळ पाहत आहात तर नक्कीच या महिन्यामध्ये पॉझिटिव्ह रिस्पॉन्स तुम्हाला मिळतील. असं काही घडलं तर मला कमेंट करून नक्की सांगा. विद्यार्थी वर्गासाठी मात्र बुध बलवान आहे, कारण बुद्धिमत्तेमध्ये खूपच वाढ झालेली तुम्हाला दिसणार आहे. सोबतच एकाग्रता पण वाढलेली दिसणार आहे. जे कोणी उच्च शिक्षणासाठी ॲडमिशनसाठी प्रयत्न करत आहेत तर तुम्हाला तुमच्या मनासारखे परिणाम नक्की मिळणार आहेत. अगदी तुम्हाला हवं त्या ठिकाणी, हवं त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळून जाईल. विशेष करून तुम्ही जर परदेशामध्ये प्रयत्न करत आहात, अ, कॉलेजसाठी किंवा शिक्षणासाठी तर तिथे पण तुम्हाला एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळेल. ॲक्च्युली, अ, एक स्टेप पुढे जाल तुम्ही. जे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन असेल किंवा काय, अ, ॲडमिशनसाठी किंवा एखादी स्पर्धा परीक्षा तुम्हाला द्यायची असेल, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असणार आहे तर ॲटलिस्ट तेथं तरी तुम्ही एक एलिजिबल राहणार आहात. एक, एक पाऊल पुढे तुम्ही जाणार आहात नक्की या महिन्यामध्ये.
चौदा मार्च नंतर तुम्हाला अजून जास्त मनासारखे परिणाम पाहायला मिळतील. अभ्यासामध्ये असू दे, कॉलेज शिक्षणाच्या ठिकाणी असू दे किंवा तुम्ही जर काही प्रयत्न करत आहात ॲडमिशनसाठी तिथे असू दे. आणि विशेष करून रात्री अभ्यास करणे शक्यतो तुम्ही टाळायला पाहिजे या महिन्यामध्ये, कारण त्याच्यामुळे तुम्हाला त्रास होईल. सकाळी अभ्यास करा म्हणजे कॉन्सन्ट्रेशन वाढेल आणि परिणाम खूप चांगले तुमच्या मनाप्रमाणे मिळतील. रात्रीचा अभ्यास शक्यतो टाळा. महिला वर्गाला खूप आनंदाने भरलेला काळ आहे, कारण तुम्हाला काहीतरी नवीन कौशल्य शिकण्याचा म्हणजे शिकण्याची संधी मिळणार आहे या महिन्यामध्ये. तुम्हाला काहीतरी तुम्ही काहीतरी नवीन करू पाहत आहात तर नक्कीच तुम्हाला ती संधी मिळणार आहे. मग त्यामुळे तुमचं स्वतःचं नाव तुम्ही कमवण्यामध्ये सफल असणार आहात किंवा त्याच्यासाठी एक पायरी पुढे तुम्ही जाणार आहात. जे कोणी वर्किंग वुमन आहेत, ऑलरेडी काम करत आहेत, त्यांच्यासाठी पण एक नवीन प्रोजेक्ट्स मिळतील. सोबतच तुमचं कामाच्या ठिकाणी तुम्हाला जास्त जबाबदाऱ्या पडतील आणि त्यामुळे तुमचं आरोग्याकडे दुर्लक्ष होण्याची शक्यता आहे. वर्किंग वुमन असला तरी स्वतःचे आरोग्य सांभाळा. थायरॉइड असेल किंवा शुगर लेवल असेल थोडंसं त्याची काळजी घ्या. टेन्शनमुळे लेवल वाढण्याची शक्यता आहे. हार्मोनल पण काही चेंजेस होऊ शकतात, तर इथे थोडीशी काळजी घ्या. आरोग्याबाबत अलर्ट राहा. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला मात्र कुटुंबाकडून खूप प्रेम मिळणार आहे. तुम्ही सगळे मिळून कुठंतरी प्लॅन करणार आहात एक टूर किंवा एक पिकनिक आणि त्यामुळं तुम्हाला खूप छान वाटेल, पॉझिटिव्ह वाटेल, मन शांत रस असणार आहे, मन प्रसन्न असणार आहे. परंतु आध्यात्मिकतेचा पण मदत घ्या. सोबतच काही वाचन करा नवीन, त्याच्यामधून अजून काही नवीन गोष्टी तुम्हाला कळतील. आणि विशेष करून गुडघे आणि तुमचं जे काही शुगर आहे त्याचं त्याची काळजी घ्या, कारण बिघडण्याची शक्यता आहे. गुडघेदुखीचा त्रास होऊ शकतो, तर त्याची काळजी घ्या. आरोग्य बाबतीत जर विचार केला तर या महिन्यामध्ये ओव्हरऑल मी म्हटल्याप्रमाणे शुगर असेल, गुडघेदुखी असतील, डोकेदुखी असेल, ह्या बी पी असेल, ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला त्रास होणार आहे. झोप अपुरी असणार आहे, पाणी कमी असणार आहे, डिहायड्रेशनचा त्रास होऊ शकतो, तर या सगळ्या गोष्टींची काळजी घ्या. आणि मेडिटेशन असेल, योगा असेल, व्यायाम असेल किंवा चालणं असेल, ह्या गोष्टी तुम्ही नेहमी करत राहा, त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. सात, चौदा, अठरा, एकवीस आणि पंचवीस मार्च या ज्या तारखा आहेत या तारखा तुम्हाला शुभ आहेत, म्हणजेच हे दिवस शुभ दिवस आहेत. जर कोणतेही महत्त्वाचे काम असेल, सुरुवात करायची असेल, आर्थिक निर्णय घ्यायचे असतील, कोणतेही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील तर ते त्या दिवशी घ्या, म्हणजे शंभर टक्के परिणाम चांगले मिळतील. परंतु तीन, अकरा, एकोणीस आणि तीस या ज्या तारखा आहेत या तारखेला कोणतंही महत्त्वाचं काम करायचं नाही आहे, कोणतेही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे नाही आहेत, कारण ते तुम्हाला नुकसान देऊ शकतात, कारण या प्रतिकूल तारखा आहेत किंवा हे जे दिवस आहेत ते अशुभ दिवस आहेत तुमच्यासाठी. तुमच्यासाठी शुभ रंग आहे हिरवा आणि हलका पिवळा रंग. शुभ अंक आहे पाच. शुभ दिवस आहे बुधवार आणि भाग्याची दिशा म्हणजे शुभ दिशा आहे उत्तर दिशा. म्हणजे या दिशेला जर तुमचं कुठलं काम असेल किंवा एक मुलगी पाहायला जायचं असेल किंवा मुलगा स्थळ पाहायला जायचं असेल तर नक्कीच तुम्ही जाऊ शकता. शंभर टक्के मनासारखे परिणाम नक्कीच मिळतील. या महिन्यामध्ये तुमच्या राशीचा स्वामी म्हणजेच बुध स्वामी, बुध ग्रह जो आहे तो खूपच सक्रिय असणार आहे. त्यामुळे तुम्ही कोणताही निर्णय बुद्धिमत्तेने घेणार आहात. गुरु महाराज तुमच्या भाग्यावर एक सकारात्मक दृष्टी टाकणार आहेत. Shani महाराज तुमच्या करिअरवर एक कडक शिस्त लावणार आहेत आणि मंगळ खर्च आणि स्पर्धा वाढवणार आहेत. म्हणजेच तुम्हाला डोकं शांत ठेवावं लागणार आहे, नाहीतर घाई केला तर अडचण नक्कीच वाढणार आहे आणि शांत राहिला तरच तुम्ही जिंकणार आहात. हा महिना तुम्हाला घाबरवण्यासाठी नाही आला आहे, तर तुमची क्षमता दाखवण्यासाठी आलेला आहे. तुमचं नशीब वेगाने बदलणार नाही, तर ते योग्य दिशेने वळणार आहे. एक निर्णय आणि एक शांत प्रतिक्रिया आणि एक योग्य वेळ तुमचं पुढील अर्ध वर्ष बदलणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि यामधील जे काही घडणार आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे. तुम्हाला जर माझी ही माहिती आवडली असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आता आपण भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम नमः शिवाय, हर हर महादेव.